मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या वरच्या मेंटॉरचं तुमच्यावर लक्ष असो आणि हेच तुमच्या आयुष्याचं मनोघर असो. तर मित्रांनो, आज जी मी कविता लिहिलेली आहे ती कविता ह्याच्यावर लिहिली आहे की एखाद्या व्यक्तीवर, एखाद्या मुलीवर आपण प्रेम करत असतो आणि ती मुलगी न कळत आपण रिलेशनशिपमध्ये असताना ती आपल्याला सोडून जाते आणि ती आपल्याला ताकीद देऊन जाते की ह्याच्या पुढे तुझा आणि माझा संबंध संपला, तू मला भेटण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि तो मुलगा पण एवढा इमानदार असतो, त्याच्या मनात तिच्याविषयी खूप प्रेम असतो, परत तो भेटण्याची तिची डेअरिंग करत नाही आणि तो त्याच्या आतमध्येच कसा कुडत असतो आणि कसा तो प्रेम जतवत असतो आणि तिच्या संगती त्यांनी जे आठवणी बनवलेल्या असतात त्या आठवणी तो आठवतो आणि त्याच्यातच तो खुश होत असतो. आणि तो एकदा त्याला असं वाटत असतं की परत माझ्याकडे ती मुलगी येईल आणि माझ्याशी बोलेल आणि तो असा प्रे करत असतो, प्रार्थना करत असतो. आणि शेवटी आता जे सराउंडर बाहेर जे चालवलं आहे 1.5-2 महिन्यापासून, त्याच्यावर पण एक लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, कवितेचं नाव आहे तू नाही तर आता काय करू. कवितेला सुरुवात करतो. तू नाही तर आता मी काय करू, माझ्या मनाला कोणाला मी धरायला लावू, कोणा संगती हसू, माझं मन कोणाकडे मी पसरू, कोणाकडे मी रुसू, माझ्या दिलातला सूर कोणाला ऐकवू, घास वाटतो मला आळणा आणि आठवतो मला तो जत्रेतला पाळणा. तू मला म्हणायची प्रेमानी सँडी, तू मला म्हणायची प्रेमानी सँडी, तू नाही आता होतो मी संन्यासी. तुझी रास होती कुंभ आणि जाणार होतो आपण दोघं महाकुंभ. हे होण्याच्या अगोदरच तू केलं मला शंभो. आता गंगे मातेचं तीर्थ पिऊ का पिऊ मदिरा, कारण की मी माझ्या मनात झालोय अधीरा. 140 साल के बाद आया महाकुंभ का मौका, तेरा मेरा मिलना फिर नहीं है असंभव, फिर नहीं है असंभव. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, आता महाकुंभमध्ये जेवढेही संत आलेले आहेत, काय काय यंग म्हणजे यंग जवान संत आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये असं लिहिलेलं आहे, त्यांनी असं इंटरव्ह्यू त्यांचे पाहिले तर त्यांनी लिहिलंय की मी एखाद्या मुलीवर प्रेम करत असतो आणि तिथं मला आयुष्यात धोके मिळाले खूप, त्यामुळे मी सगळं संसार सोडून, मोह माया सोडून हे संन्यासी झालो. तर त्याच्यावरच एक लास्टवर पण लिहिले. आणि तुम्ही प्रत्येकजण महाकुंभला गेले असाल, मी नाही गेलो कारण की नाही जमलं, एक वेगळ्या सिच्युएशनमध्ये होतो. तर प्रत्येकजण अजून पण 4 दिवस बाकी आहे महाकुंभला, हो, जमलं तर जाऊन या. आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. Thank you so much.